नमस्कार. अस्मिता आणि कल्पना बाहेर आलेल्या असतात. त्याच वेळेला अस्मिता सचिनला साक्षीसोबत पाहते. ते बघितल्यानंतर तिला खूपच मोठा धक्का बसतो. कल्पनाने सुद्धा सचिनला साक्षीला किस करताना पाहिलेलं असतं. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग नंतर अस्मिताची तब्येत मात्र बिघडलेली असते.
आलेला.
त्यावेळेला कल्पना सचिनला फोन लावते आणि सचिनला बोलते, सचिन कुठे आहेस तू? तेव्हा लगेच सचिन बोलतो, मम्मा काय झालं? माझ्या कामानिमित्त बाहेर आलोय मी. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुझं काम ठेव बाजूला आणि लवकरात लवकर घरी निघून ये. काय आहे ना, तुझी कामं आता मला सांगायची नाहीत. हे ऐकल्यानंतर सचिन बोलतो, पण मम्मा झालंय तरी काय? पण कल्पना त्याला काहीच उत्तर देत नाही. सरळ कल्पनाने फोन ठेवलेला असतो. त्यामुळे सचिन खूपच घाबरलेला असतो. सचिन म्हणत असतो, नक्की काय झालं असेल? मम्मा तर कधीच माझ्याशी अशा तुटकपणे वागत नाहीत, पण मम्मा आता माझ्याशी तुटकपणे का वागतायत? आणि तो तातडीने घरी यायला निघालेला असतो. त्याच वेळेला साक्षी सचिनला म्हणते, सचिन अरे काय झालं? तेव्हा लगेच सचिन बोलतो, काही नाही, माझं महत्त्वाचं काम आहे. तेव्हा लगेच साक्षी बोलते, असं काय करतोयस तू? आत्ताच तर आलायस ना, प्लीज जाऊ नकोस ना. तेव्हा लगेच सचिन बोलतो, असं काय करतेस? माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि मला ते करण्यासाठी जावंच लागेल. मी परत लवकर येईन. आणि तो तिथून निघून जातो. त्यावेळेला मात्र साक्षीला खूपच चीड आलेली असते. इकडे सायली अस्मिताला म्हणत असते, अस्मिताई काय झालं? का तुम्ही एवढा स्वतःला त्रास करून घेताय? कुणी आम्हाला सांगणार आहे का? प्रतापराव सुद्धा अस्मिताला आणि कल्पनाला प्रश्न विचारत असतात, पण त्या दोघीही काहीच उत्तर देत नसतात. तेव्हा लगेच प्रतापराव कल्पनाला बोलतात, कल्पना अगं झालंय तरी काय? तुम्ही जर का आम्हाला सांगितलं तर आम्हाला समजेल ना, पण तुम्ही जर का अशाच गप्प राहिलात तर आम्ही समजायचं तरी कसं? कल्पना हे बघ, जे काही असेल ना ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय स्पष्टपणे बोलू? स्पष्ट बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. तुम्हाला माहिती तरी आहे का अस्मिताला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय ते? ते जर का तुम्हाला समजलं ना तर तुम्हाला धक्का पचवता येणार नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, अस्मिताई तुम्ही प्लीज शांत व्हा. असं चिडचिड करणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. अस्मिताई प्लीज स्वतःला सावरा.
तेव्हा लगेच अस्मिता बोलते, मी स्वतःला सावरलंच आहे. आणि तेवढ्यात तिथे सचिन आलेला असतो आणि सचिन अस्मिताला रडताना बघून तिच्या जवळ जाणार. तेवढ्यात मात्र अस्मिता मोठ्याने ओरडते, थांब सचिन, माझ्या जवळ यायची गरज नाही. तेवढ्यात अर्जुन सुद्धा तिथे आलेला असतो आणि त्याच वेळेला मोठ्याने अस्मिता बोलते, सचिन एक काम कर, तू आहे ना कोणती तरी गोळी मला एखादी टाकून दे, एखादं विष दिलंस ना तर मी कायमची या जगातून जाईन आणि तू मात्र तुझ्या गर्लफ्रेंडकडे जायला मोकळा. हे ऐकल्यानंतर सायली प्रतापरावांना धक्काच बसतो आणि त्यावेळेला मात्र अर्जुनला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात लगेच सचिन बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं ती माझी कलीग होती. हा शब्द ऐकताच अर्जुनचा पारा चढतो आणि अर्जुन सटकन अशी एक कानाखाली सचिनच्या लगावतो आणि सचिनला बोलतो, तुला सांगितलं होतं ना माझ्या बहिणीशी गद्दारी करायची नाही म्हणून, आणि तसा जर का प्रयत्न जरी केलास तर मी तुला माफ करणार नाही. दिली होती ना एक संधी तुला, पण अस्मिता ताईशी तू तू गद्दारी केलीस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा अस्मिता बोलते, एक मिनिट अर्जुन, तू काय बोलतोयस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तू ज्या व्यक्तीला या माणसासोबत पाहिलंस ना, मी सुद्धा पाहिलं होतं, तेव्हा त्याला हॉटेलमधून मी फरफटत आणलं होतं आणि तेव्हा त्याची अशी काही शाळा घेतली होती की बस. पण आता मात्र खरंच खरंच या माणसाच्या वागण्याची मला कीव येते, कीव. कसं या माणसाशी वागावं ना तेच मला कळत नाही, पण आता मात्र मला शांत बसून चालणार नाही. तेवढ्यात मात्र अस्मिता बोलते, याचा अर्थ अर्जुन तुला सगळं माहिती होतं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो. तेव्हा अस्मिता बोलते, जर का तुला सगळं माहिती होतं तर तू मला का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कसं सांगणार अस्मिताई, तू सांग कसं सांगणार मी? अगं सांगण्यासारख्या गोष्टी होत्या का? डॉक्टरांनी तुझी काळजी घ्यायचं सांगितलं होतं, तुझ्या जीवाला धोका आहे असं सांगितलं होतं, म्हटल्यावरती मला गप्प राहावं लागलं. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, हा अशा गद्दार माणसासोबत राहण्यापेक्षा मी कधीही या माणसाशिवाय माझ्या बाळाला मोठं करेल. अर्जुन तू आहेस, डॅड आहेत, मम्मा आहे, या माणसाची मला गरज नाही. मी मनापासून या माणसावरती प्रेम केलं, पण या माणसाला मात्र माझ्यावरती प्रेम करताच आलं नाही. त्याला ते प्रेम मिळवण्यासाठी बाहेर जावं लागलं. तेव्हा लगेच सचिन बोलतो, असं काही नाही अस्मिता, तू असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ए गप्प बसा आता, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये, तुझी ही सर्व नाटकं बंद कर, नाहीतर काय करेन ना ते तुलाच कळणार नाही.
तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, अर्जुन या माणसाला तू आत्ताच्या आत्ता आपल्या घरातून बाहेर काढ. हा माणूस मला या घरातच नको आहे अर्जुन. अर्जुन तुला कळतंय का मी काय बोलते ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अस्मिताई शांत हो. आणि ती मोठ्याने बोलते, अर्जुन लवकरात लवकर घटस्फोटाचे पेपर तयार करायला घे, कारण या माणसासोबत मला संसार करायची इच्छा नाही. तेव्हा लगेच सचिन बोलतो, तू काय बोलतेस कळतंय ना तुला? जरा विचार कर तू काय बोलतेस या गोष्टीचा. अस्मिता तुझ्या पोटात माझं बाळ वाढतंय. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, ते बाळ माझं सुद्धा आहे, तुझंच नाही. त्यामुळे मला तुझ्यासारख्या माणसाचे त्याच्यावरती सावली सुद्धा पडून द्यायची नाहीये. आत्ताच्या आता इथून जा आणि परत तुझं कधीच थोबाड दाखवू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी सचिन बोलतो, तू काय बोलतेस कळतंय तुला? प्लीज असं नको ना बोलूस, तुझ्या अशा बोलण्याचा खरंच त्रास होतोय. मम्मा तुम्ही तरी समजवा. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय समजवायचं मी आणि कशासाठी? काही एक समजवायची गरज नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे माझ्या मुलीने घेतलेला निर्णयच योग्य आहे. माझी मुलगी कधीच चुकीचा निर्णय घेऊच शकत नाही आणि तुझ्यासारख्या गद्दार माणसासोबत तिने संसार करावा अशी माझी अजिबात इच्छा नाही. त्यामुळे ती जर का तुझ्यापासून लांब राहिली तर बरंच होईल. हे ऐकताच सचिन बोलतो, मम्मा तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, बस कर तुझी नाटकं, माझ्या मुलीला तू फसवलंस. काय कमी आहे रे माझ्या मुलीच्या, तूच सांग सचिन. अरे तू बाहेरगावी असताना सुद्धा ती इथे राहायची आणि ती तुझ्यावरतीच प्रेम करायची, पण तू मात्र गद्दारी केलीस. ते काही नाही अर्जुन, या माणसासोबत मला माझ्या मुलीला अजिबात संसार करताना बघायची नाही. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का सचिनला बसलेला असतो. त्यावेळेला सचिन अस्मिता जवळ जाणार असतो, तेवढ्यात मात्र सायली सचिनला बोलते, सचिन भाऊजी प्लीज अस्मिता ताईंपासून लांब राहा, त्यांच्या जवळ सुद्धा येण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही कसं वागताय माहिती आहे का? का असं वागलात तुम्ही? काय मिळालं तुम्हाला असं वागून? आणि अर्जुन सर, तुम्ही मागे जी केस सांगत होतात ती आपल्याच अस्मिताताईंबद्दल होती. तुम्ही जर का तेव्हाच बोलला असतात ना तर या सर्व गोष्टींसाठी मी अस्मिताताईंना तयार केलं असतं.
अहो तुम्हाला घाबरायची गरजच नव्हती, अस्मिताताई एका वकिलाची बहीण आहे आणि तुम्ही मात्र सगळं काही स्वतःच टेन्शन करत बसलात. तेव्हा अर्जुन बोलतो, मग काय करणार होतो मी सायली? सायली माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता आणि जो पर्याय होता त्याची मला भीती वाटत होती. अस्मिताताईला काही झालं असतं तर तर मी काय केलं असतं? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अर्जुन तुझी अस्मिताताई एवढी एवढी काही लेचीपेची नाहीये तू जेवढा विचार करतोस ते. तू मला सांगायचं होतंस ना, मी नक्कीच या गोष्टीचा विचार केलाच असता. तेव्हा मात्र अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला सचिन बोलतो, अस्मिता म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये? तेव्हा अस्मिता बोलते, तुझ्यासारख्या माणसाशी मला संसार करायचा नाही, माझ्या बाळाची जबाबदारी घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, आत्ताच्या आता तुला माझ्या आयुष्यातून मी कायमचं लांब करेन, आता बघ तुझी कशी वाट लावतो ती. त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, अर्जुन काय करायचंय ते कर, पण या माणसाला माझ्या आयुष्यातून कायमचं बेदखल कर, मला लवकरात लवकर या माणसापासून घटस्फोट पाहिजे. तेव्हा लगेच सचिन बोलतो, अस्मिता असं नको करूस. तेव्हा सायली बोलते, अस्मिता ताई तुमचा निर्णय अगदीच योग्य आहे. त्यावेळेला सचिन बोलतो, सायली वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, मला तर तुम्ही या घरात समजूतदार वाटायचा. त्यावेळेला लगेच सायली बोलते, समजूतदार समजूतदार तर मी आहेच, पण माझा समजूतदारपणा कुठेही मी दाखवत नाही. तुम्ही अस्मिताताईंना फसवलं, अस्मिताताईंनी तुम्हाला नाही. तुम्ही जे काही अस्मिताताईंशी वागलात त्याचा जाब मात्र मी तुम्हाला विचारणारच, आणि म्हणूनच मी या सर्व गोष्टी तुम्हाला स्पष्टपणे विचारतीये. आता तुम्ही जे काही वागलायत ना त्याची शिक्षा म्हणून तुम्ही अस्मिताताईंपासून लांब राहायचं, कायमचं लांब. परत अस्मिताताईंच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही आणि मला तुमचं थोबाड तर पाहायचंच नाहीये. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सचिनला बसलेला असतो आणि त्याच वेळेला अर्जुन सचिनचा हात धरत त्याला फरफटत सुभेदारांच्या घराबाहेर काढतो आणि त्याला म्हणतो, या घरात पुन्हा पाऊल ठेवायचं नाही, पुन्हा या घरात यायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही, आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तर मात्र तुझी वाट लावेल. तेव्हा मात्र त्याला धक्काच बसलेला असतो. त्यावेळेला तो ओरडत असतो, अस्मिता अस्मिता अगं माझं ऐकून तरी घे. पण अस्मिता मात्र त्याच्याकडे पाठ फिरवते. शेवटी अर्जुन दरवाजा लावून घेतो. तेव्हा अस्मिता ढसाढसा रडायला लागते. अस्मिता म्हणते, याने मला का फसवलं? अगदी मनापासून याच्यावरती प्रेम केलं होतं. खरं सांगायचं तर ह्याच्यासोबत मला पूर्ण आयुष्य काढायचं होतं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अस्मिताई आम्ही आहोत ना तुमच्या सर्वांसोबत. आणि खरं सांगू का अस्मिताई, तुमचं बाळ आहे तुमच्यासोबत. अस्मिताई तुम्हाला घाबरायची गरजच नाही, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र अस्मिता सायलीकडे बघून खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सचिन नावाचं वादळ अस्मिताच्या आयुष्यातून कायमचं निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.